आदिवासींचे कुलदैवत डोंगऱ्या देवाची पूजा, परंपरा, श्रद्धा आणि एकता यांचा संगम. अंबिका ओझर गावासह परिसरात डोंगऱ्यादेव यांच्या महोत्सवाला प्रारंभ. कळवण तालुक्यातील पश्चिम पट्ट्यात अंबिका ओझर गावात आदिवासींचे कुलदैवत डोंगऱ्या देवाची सुरुवात गुरुवारपासून सुरू झाली आहे. आदिवासी समाजाचे सांस्कृतिक, धार्मिक आणि सामाजिक जीवनाचा महत्त्वाचा भाग आहे. गुजरात, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशातील आदिवासी भागात या पूजेला विशेष महत्त्व दिले जाते. निसर्गाशी जोडलेले हे कुलदैवत आदिवासींना एकात्मतेचा अनुभव देते. डोंगरदेवाला आदिवासी समाजात निसर्गाशी नाळ जोडणारे देव मानले जाते. या पूजेत निसर्गाची उपासना, स्थानिक गाण्यांचे महत्त्व आणि श्रमाची प्रतिष्ठा यांचा संगम पाहायला मिळतो. प्रत्येक गावात डोंगऱ्या देवासाठी एक खास जागा निश्चित केलेली असते. या जागेला फुलखळी असे म्हटले जाते. गावकरी एकत्र येऊन विधिवत पूजा करतात. या पूजेसाठी नागली, तांदूळ, उडीद असे पाच किंवा सात वस्तू अर्पण केले जातात. या फुलखळीवर पहिल्या दिवशी सर्व गावातील लहान थोर मंडळी उपवास करून फुलखळीवर झेंडू व तुळस या रोपांचे रोपण करून तेथे पारंपरिक पद्धतीने पूजन केले जाते. यामध्ये डोंगरे देवाची पूजा समाजातील एकतेचे प्रतीक आहे. या पूजेमुळे आदिवासी समाज एकत्र येतो आणि सांस्कृतिक वारसा पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवतो. नवस फेडणे, नवीन पिकांची भरभराट होण्यासाठी आशीर्वाद मागणे किंवा आपत्तींचा नाश होण्यासाठी प्रार्थना करणे हे पूजेचे उद्दिष्ट असते. डोंगऱ्यादेव आमच्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. त्याच्या पूजेमुळे आदिवासी समाजाला निसर्गाची ताकद आणि आमची परंपरा टिकवण्याची प्रेरणा मिळते. डोंगऱ्यादेवाची पूजा म्हणजे फक्त धार्मिक विधी नव्हे, तर ती एक महोत्सव असतो, जिथे आमचा सगळा समाज एकत्र येतो. डोंगऱ्या देवाच्या पूजेच्या माध्यमातून आदिवासी परंपरा आजही टिकून आहे. ही परंपरा फक्त धार्मिक पूजा नसून ती आदिवासींच्या संस्कृतीचे जतन करणारा स्रोत आहे. डोंगऱ्या देवाची पूजा आजच्या पिढीला परंपरा आणि निसर्ग यांच्यातील नाते समजावून देण्याचे काम करते.
उमा झोपळे, राहणार वझर.
हं.
आमचे आडील वडील जुन्या कालापासून डोंगरदेव करत आलं, त्याप्रमाणे आम्ही डोंगरदेव करू राहिलो आहे. आमची वाघदेव नागदेव आदिवासी आहेत आम्ही. नागदेव वाघदेव यांची आम्ही पूजा करतो. जी निसर्ग आहे कंसारा माऊली आहे आमची, त्यांची आमची नित्यनेमी पूजा राहते. आमचा नियम धर्म राहतो. जसं आम्ही थोंब रोपल्यावर आम्ही काही खाता नाही, वैशाड नाही, काही खाता नाही. आम्ही धुळीत लोळतो नऊ दहा दिवस. नंतर आम्ही निसर्गाला पाया पडायला जातो. पाया पडून आम्ही दाण्यावर येऊन कार्यक्रम करतो.
किती वर्षापासून अ, म- किती वर्षांनी करता असाल तुम्ही?
आडील वडील पाच वर्षांना.
गवळाला आम्ही नैवेद्य दही दही भात हेच नैवेद्य देतो. इतर आम्ही काही वैशर देत नाही. पाच वर्ष आमच्या परंपरा आहे, संस्कार आहे. आम्ही आडील वडील हे करत आलं तसे आमचे पोरंसुद्धा कायमचे करणार आहेत. आम्ही निसर्गाची पूजा कर कायमची करत राहणार आहे.
धन्यवाद धन्यवाद धन्यवादी. ए माया शक्ती आकाशाजळी सोडाई तुझ्या नंद आये आनंद वनंद बाई.
उलगुलान टुडे न्यूजसाठी भगवान खिल्लारी, ओझर, कळवण.